दिवाडे दिवाडे दिवाडे.
मी हातात पकडतो.
छत्रीवर न मारणा या बघा, तेव्हा मास मास पाकराला.
अरे दाट्या बसलाय त्या काय काढला.
तो काय नुसता पाण्याकच बघतोय. अरे चिकाटे आवडा झालाय का दात नाही असं पडलं होतं. काय सांगतो ना, काय राहतो, काय समज नाही. पाऊस. हॅलो गाय, तर कसे तुम्ही?
जात नाही आता उद्या.
स्वागत तुमचा रितेश युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो नदी बिदी बघायला. अजून खदाने पण बघायला चाललो, भरलेत का नाही पाण्यात, कारण यंदा जास्तीच खदानीमध्ये पोहायला, तो पण ब्लॉक पडेल.
नदी
चला बघूया कोणची खदान बिदान किती भरले. पाणी तर फुल पडलंय, 2 दिवस झाले पडतो. आता पण छत्री उघडून ठेवलाय, कधी पाऊस येतोय.
खाली बघ, चिकट झालं.
काळी चिकाटे आवडा झालाय का दात नाही असं पडलं होतं. काय सांगतो ना, काय राहतो, काय समज नाही. पाऊस असा पडतोय का काय सांगायचं ना, काय राहतं निसता. काय दीप भाई,
मग चिकट झालंय खाली.
सगळा पॅक झालाय फुल. नदी बिदी आले, जाम पाणी आलं.
नदीला पाणी आलाय जाम.
त्याला त्या पण तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये.
इथं आवाज येतोय, इथं आवाज येतोय म्हणजे काय?
मग काय, या बघा पाऊस डायरेक्ट 2 मिनिटं येतो. इकडं बघा, ही मोठी वली आहे आमच्या घरची, हिला मासा चढतो.
हो, पाणी इथून दिसतंय. आलाय आलाय, भरपूर पाणी आहे.
तिकडे शेता आखी भरले, नदी पण पक्की आले. चला बघूया, कंटिन्यू राहा असंच ब्लॉगला. काय होत नाही. ही बघा खादानी पहिली फुल भरले, डायरेक्ट पॅक आहे. ना पाऊस पण आता आलाय बघा, पाऊस पडतोय, 2-2 मिनिटाला पाऊस पडतोय. बघा आमच्या इकडची शाता येता. इकडे दीप शेटे भाऊ आहे आणि दर्शन आहे. चालला बघू आता, बघू पहिले नदीवर जाऊ काय त्या विषय. चला. काय इथं दर्शन भाईचं शात इकडं बघ, इथं दर्शन भाईचे शात आहेत. 1 2 2 3, इथं 3 आहेत ना, वरती एक आहेत.
हा, ही वरती एक आहे.
अरे पण काम करायला एकदा पण नाही गेला. त्याला आता 2 वर्ष झालं माहित झालं का आमची शाता आहेत म्हणून.
मी जायचंच नाही कधी.
त्याला 2 वर्ष झालं माहिती नाही का आमची बाबा शाता आहेत. काय बोलायचं याला,
कधी जायचं आणि दिसत नाही.
कठीण आहे. तिकडे दीप आहे तिकडे, तिकडे लय लांब शात आहे, तिकडे एवढ्या लांब नाही जावं आम्हाला. आता आम्ही पहिले नदीवर चाललो, नदीवर जाऊ. काय तुम्हाला दर्शनची इथली एक व्हिडिओ टाकली ना, जाम असेल इथली, लय लय जुनी आहे. दर्शन कधी 2018, नाही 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 18 बोलताय, 18ची नाही 22ची आहे, 2022ची.
कसला पेशी हा भाडू दे लोकांच्या शेतात पाणी जातो.
पाऊस बघा, पाऊस बघा, फुल जोरात पाऊस आला. बघितला ना काय नव्हता ना ज्या आईला कसं जोरात आला पाऊस. तूफान तूफान आ रही है, रुकने का नाम नहीं लेता है तूफान. ये देखो फुल पाऊस आहे, फुल पाऊस आहे. बघा अरे वारा विरा फार सुटतोय. आता आम्ही चाललो नदी का पोचूच. गाईज पाऊस पाऊस. ए दीप्या सांग पाऊस बिऊस कसलाय जोरात?
पाऊस लय जोरात आहे, हवा पण जोरात आहे.
आवा तेव्हा भिजलो डायरेक्ट इकडं.
तुफान तुफान काम आहे काय.
तुफानी काम आहे ना, लय बेकार काम. विषय आडे ना.
इथे आडे नदीचा तर वाईटच काम आहे.
आता नदीवर पोहोचू आम्ही, पोहोचलोच मग.
नाही तो पोचलो पोचलो काय पोचलो, आवाज इथे आली.
काय जात आम्ही नदीवर पोहोचलो. चला जाऊन दाखवतो.
गणपती नाही इथूनच गणपती उतरवला असती.
बाबा या बा रस्ता बघा, रस्ता बघा, इथून गणपती उतरावायचे. काय सांगता ना काय राहता. जाम जाम बेकार, जाम बेकार पाऊस पडतो तरी एवढ्या पावसात आला. कारण काय बघायचे 100% बघायचे नदी किती आली ती. चला जाऊ आपण.
मी नेमकं करतो कॅन्सल करा.
हे बघा यांची मस्ती चालली या काय मला भिजवतात.
आली आली नदी, नदी आली, नदी आली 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 रा, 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 पावली आली.
पाणी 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 करते हे तुम. जायला परत या बघा,
मग ह्यो चांगला झाला. बेकार नदी
ही बघा शेता सगळी भरल्यात. यो शेता रिकामा आहे.
आमची दाखवू नको रे, आमची दाखवू नको.
हे बघा गेला पाऊस. याला दोन दोन मिनिटाला येतो नुसता डोका खातोय.
गाव आलेले.
आव येते नुसता. जाम जाम बेकार नदी आली, जाम बेकार नदी आली.
इथं मला तर गेले ट्रॅक्टर सांगतो काय आज
कुठं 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 इथं कुठं, इथं कुठं तरी ना
दगडी
इकडे ओले. या बघा आता आता पोहोचलो, आता पोहोचलो. ही बघा ही मासन भूमी आहे इकडं. या बघा तेव्हा मास मास पाखराला.
अरे बघ एवढा का पाणी उठते माहितीये का? अरे दाट्या बसलाय त्या काय काढला नाही. दोन छत्र्या मी लवकर ना आधी तू पण
ते बघा, तेव्हा काय माशाना बघा, माशाना बघा. हे बघा गल नाही ते बघ, ते बघ, ते पागेर घेऊन बघ ते दोघं इकडं.
आता जे घर टिकायचे तुझं नाही इकडे आवाज ती जागा फेमस म्हणजे काय झोपतो त्याला
साफ कर.
काय झालं एवढं पाणी आहे.
असं थांबतोय
मग त्या दिवशी आम्ही इथं पकडलं.
पाणी.
हे यायच्या गणेश घाटकून गेलाय. नाव कसं आहे? गणेश गणेश.
दीप दीप योगेश
जाम जाम पाणी आहे, जाम पाणी आहे.
तू तू तुला तू अवतरा तर राहण्याचे आमका नाही.
तर काय आता इथे थोडस फोटो बिटो काढलं.
मेस्तरी कोण आहे? त्याला आता जास्त इथं बोलव.
का का
ए का बस जरासं फोटो काढलं तिथं आणि आता एक रील पण काढतो. रील पण नाही टाकली, जरासं रील टाकतो. अरे छत्री उडून गेली माझी.
काय होतं?
मम्मीची छत्री आहे माझी, नाही शिवा घालायला लाग, मार खायला लागल.
अड्डा गेला इथं मेस्तरी चांगला एक लेवल गेला माझी.
नाही.
पाणी पण जाम आहे जसं पाणी कसते पाणी जाम बेकार आहे.
हा पाणी गडूले.
गडूले काय गालाव यायला पाहिजे होता, मासे भेटला असता. गालाव येऊ आपण एक दिवस. काय रे गालाव येऊ, गालाव
काय त्याला येऊ आता नको, पुढचं होऊन जाऊ दे.
एक दिवस येऊ. आता ना जरासं होऊन घेऊ.
तिकडे दाखव ना पाच ते स्विमिंग आली आता.
काय होतं तिकडे पाक तर दाखवत जाम बेकार सीन पाणी. एकदा वड बुडलेला ना ती बारदा. ह्यो काय नुसता पाण्याकच बघतोय.
पाण्याकच बसलो.
पण तिकडे मी आजारी आहे रे.
ए,
आजारी ना पाण्याकाला दिसतोय.
मी आजारी झालाय.
एवढ्या कोण नको घेऊ तिकडे.
कॉलेजला का नाही गेला?
हा पाऊस पडत होता,
कॉलेज
कॉलेजला बारीक फिरलो होतो.
पाऊस पडत होता, गेलोच नाही, उठल्याला गेलो मी.
उठलेलो मी पण ब्लॉग एडिट करीत बसलो.
मी झोपलेलो 11:30 वाजता उठलो. तू काय तू झोपल्याचे
छत्रीवर न बाळना. आता आलं का व्हिडिओ चालू गेली तशी.
छत्रीवर ना बाहेर आले त्यांची बारीक पोरासाठी.
दे रे माझ्यात रे.
ते रे माझ्या छत्री चल इकडे. इथे मी आंघोळ होतो बाई.
ए काकी कोणाची
मग
कुठं
ते दर्शन त्यावेळी
तू बारीक आणि आंघोळ धुवायला इथं.
यो स्विमर ना
चल आता होतो बघा तुला धुवायला लागेल.
चल हा नको.
मग कॅन्सल.
तो गेलाय कल्याणला.
ये तो बघ हे बंद कर व्हिडिओ. ठीक आहे
गाईज हे बघा साप, साप पिल्ला आहे बारीकसा.
कांदोर आहे पाहिजे नाही
थांब. नाही दिला पाय.
कांदा दिला लावड्या.
थांब ना, काठी लाव ना फक्त पहिले.
आमच्या घरी आहे.
हे बघा गाईज
पळल ती. दीप दीप दगड दे, दीप दगड टाकी.
काढ मार काढ मार.
दिवाडे दिवाडे दिवाडे.
मी हातात पकडतो.
दिवा.
कांडोर आहे तो.
हे मारे.
हे बघा हे बघा, थांब थांब.
का बरं नको
काही साप दिसलेला बघा, बारीकसाच पिल्ला होता, दिला त्याला सोडून आम्ही वलीतच गेला तो. आम्ही आलतो मस्त की या घरीत पाय पुरं पुरं पण पालाला तो, म्हणजे दिला सोडून.
कुठे रे माझी इकडे. ए!
छत्रीवर भांडण आले त्यांची साखर मी काय
निघत पण त्याच. आता व्हिडिओ झाले गप्प बसतात. आयो टिपशेट काय बोलतो तू?
काय होतं नुसती वाघ नुसती भांडणं झाले त्या दोघांची.
सरकी सरकी.
घाबरे घाबरे.
मी मागे दाखव.
आज कॉलेजला नाही गेला, त्याच्या आयटम नाही आली, कॉलेजला नाही गेला.
नाही रे, पाऊस एवढा आला म्हणून नाही गेलो.
ए पाठीमागे चिखल दाखव.
यो बैलार का चालतोय? हे बघ, बैल तरी बरा चालतो.
साप मारणार तुझ्या.
चला मग तिकडे.
तास झाला वाढण्याच्या इथंच थांबलो. या बघ, असं करून थांबलो मी कधी असं निघत वाणी आलोय.
थांब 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 ना, कशाला जातो?
गेला, चला पाऊस आलाय.
आता एक तास एकातला जोश चाललाय दोघांना, पण व्हिडिओ घेऊ नाही शकत कारण की यांचं भांडणं वेगळ्या विषयावरती आहेत म्हणून.
नुसता बोलतोय.
नाही यार.
साडी मध्ये दिसते भारी.
नेसून तू ये ना.
ना मेलोडी चॉकलेट खाऊन मँगो ज्यूस पिऊया.
चल आता घरी.
एक्सक्यूज मी, तुम्ही इथे बोला ना,
चल घरी, चल घरी, चल.
एक्सक्यूज मी मिस.
घरी चल.
इथे बोला ना तुम्ही.
चावल ना दुसऱ्याला चावलं चावल दुसऱ्याला.
चल पट्टीतून पाठवायला लागेल, चला हे दिप्या दिप्या पट्टीतून पाठवायला लागेल, चल याला.
अशा अपेक्षा होती ना.
चालला घरी इथनच.
तुम्ही जा तुमच्या आलीला, मी आमच्या आलीला चाललो.
आता आमची आली एक झाले ना आता.
आम्ही आमच्या आलेला. दिसते तिकडे.